Lok Sabha निकालानंतर 150 विधानसभा मतदारसंघांमध्ये मविआ पुढं असल्याचं समोर आल्यानंतर महायुतीची चिंता वाढली आहे. 5 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर अनेक महत्त्वाचे निर्णय महायुतीला घ्यावे लागणार आहेत. लोकसभेनंतर महायुतीसमोर सध्या आव्हानांची मोठी यादी आहे. महायुतीसमोरची ही आव्हानं कोणती आणि महायुतीचे नेते यावर कसा तोडगा काढणार बघूया. कोणाच्या नेतृत्वात विधानसभा लढवायची? पराभवामुळे झालेली नाराजगी कशी संपवायची? जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार? ही आव्हानं आहेत महायुतीसमोर. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाचा घोळ झाल्यामुळे निकालावरही त्याचा परिणाम झाला. त्यामुळे जुलैच्या पहिल्या आठवड्यात जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. लोकसभेला काही खासदारांना तिकीटं नाकारण्यासाठी भाजपने दबाव आणला होता. मात्र यावेळेस हा वादच उद्भवू नये याची काळजी घेतली जाणार आहे. थोडक्यात काय तर लोकसभेला तोंड फोडल्यानंतर आता विधानसभेला mahayuti प्रत्येक गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक करते. याशिवाय डॅमेज कंट्रोल मोडवर गेलेल्या महायुतीला राज्य मंत्रिमंडळाचा रखडलेला विस्तार करण्याची देखील आवश्यकता आहे. राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या मुख्यमंत्र्यांसह 43 इतकी राहू शकते. सध्या 29 मंत्री आहेत. याचा अर्थ आणखीन 14 जणांना मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकते. महामंडळे समित्यांवरील नियुक्त्यांचा निर्णय लवकरच होईल अशीही शक्यता. पण यंदाच्या विधानसभा कोणाच्या नेतृत्वात लढणार? फडणवीस यांच्यासह भाजप आणि मित्रपक्षांचे नेतेही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच विधानसभेची निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता आहे. भाजपचे दिल्लीतले नेतृत्व तिन्ही पक्षांच्या राज्यातल्या नेत्यांशी चर्चा करून अधिकृतपणे तशी घोषणा करेल असं सांगितलं जात आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे भाजपच्या संघटनेत बदल होतील का? प्रदेश भाजपमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना बदलणार का याबाबत कमालीची उत्सुकता आहे. फडणवीस यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांची भेट घेतली. त्यांच्यात चर्चाही झाली. सध्या केंद्रीय नेतृत्वाने फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊ नका असा सल्ला दिलाय. बावनकुळे यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाला कायम ठेवले तरी त्यांच्यासोबतचे काही पदाधिकारी मात्र नक्कीच बदलले जाऊ शकतात. लोकसभा निवडणुकींच्या निकालानंतर भाजपच्या संघटनेत मोठे फेरबदल होऊ शकतात. काही नवीन चेहरे दिले जातील अशी शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे mahayuti लोकसभेला बसलेल्या हादऱ्यांनंतर कशी सावरणार आणि समोर आलेल्या आव्हानांवर कसा तोडगा काढणार यावर विधानसभेचं यश अपयश अवलंबून असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.